Hi friends, Sanghmitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज खास तुमच्यासाठी न्यू कलेक्शन म्हणजे छान असं मंगळसूत्र डिझाईन घेऊन आलेले आहे. तुम्ही नक्की बघा. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे विथ इयरिंग डिझाईन, शाही हार, अठरा इंच मंगळसूत्र, खूप सुरेख असा नेकलेस डिझाईन आणि सुंदर अशी ठुशी डिझाईनसुद्धा आहे. खूप सुरेख असं हे पूर्ण सेट आहे, नक्की तुम्हाला आवडेल. आणि याच्यातली जी ज्वेलरी डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. खूप सुरेख अशी ही डिझाईन आहेत आणि पूर्ण सेट आहे. खूप सुरेख आणि सुंदर असं मंगळसूत्र डिझाईन आहेत. एका याची प्राईस सहाशे रुपये आहे. आणि हे बघा, खूप सुरेख असं कॉम्बो सेट आहे, न्यू डिझाईन, चौकोर डिझाईन विथ इयरिंग डिझाईन, खूप सुरेख असा हा हार आहे. आणि हे पूर्ण सेट साडेनऊशे रुपयाचा आहे. तुम्हाला ही डिझाईन नक्कीच आवडेल. खूप छान अशी डिझाईन आहे आणि तुम्हाला ही डिझाईन आवडली तर नक्की याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.